नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट येते police bharti 2023 यासाठी तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. तर 19 तारखेपासून तुमचे मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे आणि त्याचे प्रवेशपत्र हे आता जाहीर करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत की तुम्ही प्रवेशपत्र कशाप्रकारे डाउनलोड करू शकता आणि त्याचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला प्रवेशपत्र काढताना तुम्हाला अर्ज क्रमांक टाकावा लागेल आणि तुमची जन्मतारीख टाकावी लागेल. तर अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख हे पूर्ण टाकायची, यामध्ये कुठल्याही प्रकारचा पेज तुम्हाला राहणार नाही आहे. समजा हा तुमचा अर्ज क्रमांक आहे आणि ही तुमची जन्मतारीख आहे, हे पूर्ण तुम्हाला टाकावं लागेल. जसे या विद्यार्थ्यांनी टाकलेली आहे, तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता अर्ज क्रमांक आणि त्याची जन्मतारीख. असं तुम्हाला तुमचा अर्ज क्रमांक आणि जन्मतारीख टाकून प्रवेशपत्र हे काढता येणार आहे. लक्षात ठेवायचं, हे प्रवेशपत्र अमरावती सिटीचं आहे, अमरावती सिटीचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहे. तर बघा मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. मुंबई, मुंबई कारागृह, पुणे कारागृह, SP Chhatrapati Sambhajinagar railway, नंतर SP Pune ग्रामीण पोलीस कॉन्स्टेबल, नंतर SRPF unit 17 Chandrapur. हे सोडून मित्रांनो इथं सर्वांचे प्रवेशपत्र या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहे. तुम्ही जेव्हा प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी जाल तर तुम्हाला या ठिकाणी नोटीस अशा प्रकारचे दिसणार आहे. मुंबई SP कारागृह, पुणे कारागृह, SP Chhatrapati Sambhajinagar railway, SP Pune rural police constable, SRPF unit 17 Chandrapur. तर याचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले नाही आहे. तर इथं सर्वांचे प्रवेशपत्र या ठिकाणी आलेले आहे. तर मित्रांनो, बरेच विद्यार्थ्यांनी SRPF, police constable, चालक, कारागृह या सर्वांचे अर्ज भरलेले आहे. तर त्याची आता मैदानी चाचणी मागे पुढे येणे गरजेचं आहे. एका दिवशी आले त्यांना प्रॉब्लेम जाऊ शकतो. ठीक आहे, त्यावर काहीतरी उपाय हे पोलीस विभागामार्फत घेतले जाणारच आहे. तर लक्षात ठेवायचं मित्रांनो, प्रवेशपत्र आलेले आहे, तुम्ही आपले प्रवेशपत्र डाउनलोड करू शकता. फक्त याचे प्रवेशपत्र आलेले नाही आहे, त्याचे प्रवेशपत्र केव्हा येणार आहे आपल्या नंतरच माहिती पडेल. तुम्ही या ठिकाणी अर्ज भरलेला असेल तर तुम्ही शारीरिक चाचणीचे प्रवेशपत्र या ठिकाणी उपलब्ध होणार नाही, बाकी सर्वांचे प्रवेशपत्र या ठिकाणी उपलब्ध होत जाईल. तर मित्रांनो लक्षात ठेवा, सध्या वेबसाईटवर लोड असल्यामुळे तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड करण्यासाठी अडचण निर्माण होत असेल, कारण सर्व विद्यार्थी आता वेबसाईटच्या इकडे आपले प्रवेशपत्र डाउनलोड करण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे वेबसाईटवर सर्व प्रॉब्लेम तुम्हाला आता दिसत असेल. ठीक आहे, जर तुम्हाला तर तुमचे प्रवेशपत्र आता डाउनलोड झाले नाही, तुम्ही उद्या डाउनलोड करून घ्यायचे किंवा रात्री 12 नंतर किंवा 11 नंतर ट्राय करायचं, तुमचे प्रवेशपत्र डाउनलोड होऊन जाईल. तर आता सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम दाखवत असल्यामुळे प्रवेशपत्रे डाउनलोड होत नाही. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं, याचे प्रवेशपत्र अजून यायचे आहे. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.